बरोबर. वडार पॅन्थर या समाजाच्या वतीनं त्यांचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आमचे राजकुमार बाबा धोत्रे जे आहेत, त्यांच्या माध्यमातून वडार समाजाचा आज इथं ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन सुरू आहे. यांची मागणी जी आहे, या मागणीला आमच्या शिवसेनेच्या वतीनं मी स्वतः पाठिंबा देतो. यांची मागणी रास्त आहे. मध्यंतरी शासनाकडून एक अध्यादेश काढण्यात आला होता की ST समाज जो आहे, शेड्यूल ट्राईब जो समाज आहे, त्यात उदाहरणार्थ आपल्याकडे पारधी समाज आहे, भिल समाज आहे किंवा ठाकर समाज आहे, यांना यांच्या राहती घरं जर अतिक्रमण हद्दीत असतील, गावठाणात, गायरानात असतील, तर ती कायमस्वरूपी त्यांच्या नावावर उतारे करण्यात यावेत अशा प्रकारचा किंवा पर्याय जमिनी उपलब्ध करून द्यावेत अशा प्रकारचे अध्यादेश शासनाकडून निघाले होते. त्याच धर्तीवर NT समाज जो आहे, त्यात वडार समाज आहे, या वडार समाजाची प्रामुख्याने मागणी की आम्ही सुद्धा एक भटकी जमात आहोत, आम्हाला सुद्धा अशा प्रकारची सुविधा, आमची राहती घरं तरी आमच्या नावावर असावी, यासाठी हे धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. यांचं निवेदन यांनी तहसीलदार मॅडमला दिलेलं आहे, आता ते RNTना सुद्धा देत आहेत. आणि याला पोषक असेल असं किंवा यांच्या बाजूनं निकाल कसा होईल, यांच्या बाजूनं ही घरे नावावर कशी होतील, यासाठी ते कलेक्टर स्तरावर पाठपुरावा करते. मी स्वतः उद्या कलेक्टर साहेबांना भेटणार आहे या संदर्भात आणि पाठपुरावा निश्चितपणे करेल. वेळ पडली, गरज पडली तर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना भेटून या समाजाच्या हक्काची घरं त्यांच्या नावाची करण्यासाठी, त्यांचे उतारे त्यांच्या नावाचे करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
शासकीय सरकार सगळ्या गोष्टी अंमलबजावणी केली जाते, पण खाली तळागाळापर्यंत पोचल्या जात नाही. ह्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्याला निवेदन देऊन ह्यांची घेता सांगणार का तिथे?
निश्चितपणे सांगेल. मी उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटून की अंमलबजावणी शासनाची आज जनतेसाठी खूप चांगल्या चांगल्या योजना येत आहेत, खूप चांगले चांगले निर्णय होत आहेत, पण हे खालपर्यंत न पोचण्याचं कारण प्रशासकीय कुठंतरी आपल्याला अभाव जाणवतो आणि प्रशासनाला थोडंसं सतर्क करण्यात यावं, त्यांच्याकडून सूचना यावीत आणि शिंदेसाहेब एक उत्तम प्रशासक असल्यामुळे ते निश्चितपणे सगळ्या अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देतील.